उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका. अजित शेख, अजित शेख कमिशनर आयुक्ताचा, टक्केवारी कमिशनरचा, अजित शेख, अजित शेख, अजित शेख, अजित शेख कमिशनर, अजित शेख, अजित शेख, अजित शेख, अजित शेख.
उल्हासनगर महापालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही मेन रस्त्यामध्ये जा या गल्लीमध्ये जा, तुम्हाला खड्ड्यांचा साम्राज्य दिसेल. खड्डे रस्त्यात आहेत का रस्ते खड्ड्यात आहेत हे सुद्धा माहिती नाही. आज कमिशनर टक्केवारी घेऊन महापालिकेच्या तुम्ही कुठलाही काम घेऊन जा, तुम्ही त्यांना टक्केवारी द्या, ते तुम्हाला कुठलाही काम तुम्हाला फ्रीमध्ये करून देतील, कारण त्यांना फक्त या टक्केवारीची गरज आहे. आणि आम्ही या कारणास्तव एक उल्हासनगरच्या महापालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे खड्डे आहेत, हा आंदोलन त्याच्यासाठी आहे की या खड्ड्यांच्या बद्दल आम्ही हा निर्देश व्यक्त करतो.
उल्हासनगरमध्ये कुठेही गेलात महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्य आहे. आज देश देशाचा अमृत महोत्सव उत्सव साजरा होतोय, पण उल्हासनगर कधी या खड्ड्यांपासून मुक्त होणार हा एक खूप खूप मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. अजित शेख हा फक्त टक्केवारी खाण्यासाठी इथे बसलेले आहेत. हे टक्केवारी टक्केवारी खोर आहेत. ह्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी फिक्स आहे. ह्यांनी टक्केवारीशिवाय कुठलंही काम करत नाही आहेत की काहीच नाही आहे.